अकरा हजार रुपये तरी पाच झाले पोरं.
जाऊन घेऊन घेऊ ना आपण मग. अजून काय बातमी?
ते.
चला बरं, हे झेडपी दोन विजन मारून घेऊ शाळेची.
सर, निपुण अभियान राबवलं जात आहे, काय नेमकं त्यामध्ये होणार आहे आणि त्याचा परिणाम काय होणार?
निपुण Maharashtra कृती कार्यक्रम जो आहे तो राज्य शासनाने एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम राबवलेला आहे की ज्या अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला आहे. या संदर्भात शासनानं पाच मार्च दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना पायाभूत जे आहे संख्याज्ञान आणि मूलभूत साक्षरता म्हणजे मूलभूत भाषाज्ञान हे प्राप्त झालं पाहिजे. या अनुषंगानं हा कार्यक्रम पाच मार्च ते तीस जूनपर्यंत राबवण्यात येणार आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. या संदर्भात वारंवार या कार्यालयाने सुद्धा परिपत्रक निर्माण करण्यात आलेले आहे.
जे शिक्षक आहेत, शिक्षकांना पालकांचे काही व्हॉट्सअप नंबर जमा करण्यास सांगितण्यात आले आलेला आहे, परंतु शिक्षक देखील त्यांच्यावर मोठा भार असून हा पुन्हा एक नवीन भार त्यांच्यावर होतो, तर नाराजी व्यक्त होत आहे.
नाही, तसा विषय नाही. हा कार्यक्रम कम्प्लिटली विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या संदर्भात आहे. हा भार भाराचा आणि अशैक्षणिक कामाचा नाहीच की हे विद्यार्थ्याची जो पायाभूत क्षमता प्राप्त करण्यासाठी पालकांचा सहभाग घेण्यासाठी, पालकांना देखील आपल्या मुलगा कोणत्या क्षमतेवर आहे आणि पालकांचा मोबाईल घेतल्यानंतर पालकसुद्धा या अभियानामध्ये आम्हाला सहभाग करणार आहे. मग पालक असेल, गावातले स्वयंसेवक असतील, ही लोक सगळे मदत या अभियानात करणार आहे, जेणेकरून वर्गातल्या ज्या क्षमता आहेत की जर समजा दुसरी ते पाचवीपर्यंत राबवणार आहे की सोळा काही ठिकाणी क्षमता आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थी तेवढ्या तेवढ्या क्षमता प्राप्त व्हाव्या या अनुषंगानं पालकांचा सुद्धा सहकार्य घेण्यासाठी हे आपण मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी ते व्ही एस के जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर अपडेट, चॅटबोर्डवर अपडेट करत आहोत.
तर काही ग्रामीण भागामध्ये जे पालक आहेत त्यांच्याकडं समजा मोबाईल नसले तर त्यांचं कसं नियोजन केलं जाणार आहे या संदर्भात?
हा, मोबाईल जरी नसलं तर त्यांचा अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष संपर्क करून त्यांच्याशी संपर्क साधून त्या विद्यार्थ्याची प्रगती जाणून घेऊन त्या विद्यार्थ्यांना निपुण ज्या क्षमता आहे त्या क्षमता प्राप्त करून देण्यासाठी काम शिक्षक मंडळींना आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत.
या संदर्भात Social मीडियाचा सहभाग घेता येणार नाही, Social मीडियाचा वापर करता येईल.
या संदर्भात Social मीडिया म्हणजे झूम मीटिंगद्वारे ते प्रत्यक्ष क्लास घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दररोज गृहपाठ देणार आहे, तो गृहपाठ तो विद्यार्थ्यांना टाकल्यानंतर तो चेक होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे पालकांकडे मोबाईल नंबर नाहीत अशा मुलांकडे प्रत्यक्ष जाऊन किंवा इतरांच्या शेजाऱ्या पाजाऱ्या कोण त्यांचे अपडेट घेऊन त्याद्वारे ते अभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे.
सर, नागरिकांसाठी काय आवाहन करणार आहात?
आणि मी नागरिकांना, BULDHANA जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की हे अभियान यशस्वी केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांचे म्हणजे BULDHANA जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के पायाभूत क्षमता प्राप्त करून घेणार आहे, जेणेकरून भविष्यातले जो सी बी एस ई अभ्यासक्रम असेल किंवा भविष्यातले ज्या ज्या क्षमता असेल विद्यार्थ्यांना तर निश्चितपणे सोपं जाणार आहे आणि Maharashtra जेणेकरून मुलांना छान प्रकारे वाचता येणार आहे, छान प्रकारे गणिती क्रिया या माध्यमातून म्हणजे विकसित होणार आहे. आणि म्हणून मी पालकांना विनंती करतो की आपण या अभियानाकडे प्रभा सकारात्मक दृष्टीने पाहून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपल्या पाल्याकडे लक्ष द्यावं की आपलं पाल्य दररोज या सुट्ट्याच्या कालावधी असून सुद्धा या काला कालावधीमध्ये विद्यार्थ्याकडून त्यांनी अभ्यास करून घ्यावा, ज्या ज्या क्षमता त्या कमी त्या शिक्षकांशी संपर्क साधून त्या पूर्ण करून घ्याव्यात.